मोची समाजाचा भव्य मेळावा संपन्न. माझ माझ्या राजकीय कारकिर्दीत मोची समाजाचा सिंहाचा वाटा कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर. भारतातल्या औद्योगिक क्रांतीनंतर सोलापूर शहरातील वस्त्रोत्पादक कापड गिरण्या सुरू झाल्या. रोजीरोटीच्या निमित्ताने सोलापूर जिल्ह्यालगत असणाऱ्या सीमा प्रांतातील कष्टकरी कामगार कामाच्या निमित्ताने सोलापुरात स्थायिक झाले. यामध्ये आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले मोची समाज बांधव मिळेल त्या कामावर कुटुंबाचे उदरनिर्वाह करू लागले. या समाजाला आर्थिक स्थैर्य, सामाजिक समानता आणि आत्मसन्मान मिळवण्यासाठी आजमितीस या व्यवस्थेची झगडावे लागत आहे. प्रामुख्याने या समाजात महिला व पुरुष बांधकाम क्षेत्रातील कष्टसाध्य कामे, मोलमजुरी, धोकादायक उद्योगातील कष्टप्रद कामे करून गुजराण करत आहेत. या समाजातील तरुण पिढी स्वावलंबी होऊन शिक्षणाच्या जोरावर समाजाची प्रतिष्ठा उंचावले. हा समाज लाल बावट्याला कायम साथ दिली. माझा राजकीय कारकिर्दीत मोची समाजाचा सिंहाचा वाटा आहे, याचे ऋण मी फेडू शकत नाही. या समाजाला आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक प्रगतीपथावर नेण्यासाठी मी सदैव कटिबद्ध आहे. मोची समाज सहकारी गृहनिर्माण संस्थेचे काम युद्ध पातळीवर सुरू असून लवकरच हक्काचे घर सुपूर्द करण्याचं अभिवचन मोची समाजाच्या भव्य मेळाव्यात ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी दिले. बुधवारी दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी श्री जांबमुनी मोची समाज मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या वतीने कुरमय्या मेत्रे यांच्या अध्यक्षतेखाली भव्य मेळावा पार पडला. या मेळाव्याची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व जांबमुनी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. सोलापूर शहरमध्ये व विधानसभा मतदारसंघात मोची समाजाची भक्कम एकजूट व लक्षणीय प्रमाणात ताकद आहे. ही ताकद यंदाच्या निवडणुकीत गेल्या चार दशकापासून मोची समाजाचे अनेक अडीअडचणीत व कठीण प्रसंगी मोठ्या भावाची भूमिका कॉम्रेड आडम मास्तर यांनी बजावली आहे. समाजाच्या कोणत्याही कामाला प्राधान्यक्रम देऊन शासन आणि प्रशासन दरबारी पाठपुरावा करणारे आडम मास्तर आज विधानसभेत नाहीत याची खंत वाटते. म्हणूनच मोची समाज बांधवांनी यंदा सारासार विचार करून मास्तरांचे नेतृत्व स्वीकारावे असा एकमुखी निर्धार मोची समाजाच्या मेळाव्यात करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर मोची समाज ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष करेपा जंगम, लष्कर विभाग सैदप्पा जंगडेकर, मोदी विभाग रंगप्पा मरेडी, शंकर मैत्रे, सुरेश भंडारे, रवींद्र आसादे, रामकृष्ण पल्ले, नंदकुमार महाराज, पांडुरंग मैत्रे, लिंगराज पल्लोलू, लक्ष्मण भंडारे, मारेप्पा पंदिलोलू, भगवंत गुजरे, श्याम मैत्रे, सनी शेट्टी आदींची उपस्थिती होती. रंगाप्पा मरेडी, शंकर मैत्रे, पांडुरंग मैत्रे, अब्राहम कुमार, मरेप्पा पंदिलोलू आदींनी मनोगत व्यक्त केले. गोविंद सज्जन, आंबा बाधा नाटेकर, रामचंद्र सुलगावकर, धनराज संदोळकर, बाबू विट्टेओलू, श्रीमती गुडेकर आदींनी मेळाव्यात मनोगत व्यक्त केले. कुमार जंगडेकर, शांतराज मैत्रे, प्रल्हाद मैत्रे, मारुती देसाई, देवीदास कुमार, मोहन सोंडेकर, बाबूराव मैत्रे, हनुमंतू तल्लारे, सुनील बेरे, सिद्धराम मैत्रे, नरसिंहस्वामी यट्टम आदींची विशेष उपस्थिती होती. पांडुरंग मैत्रे, प्रदीप मरेडी, सनी आमाटी, विजय मरेडी, श्रीनिवास तंगडगी, प्रशांत विटे, बालाजी गुंडे, बालराज मैत्रे, नागनाथ मैत्रे आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन श्याम आडम यांनी केले.
त्यांचा दोन लाख माग करणार आहे, सगळे लोक घरं विकून झालेले लोक. हे कोणासाठी धडपड आहे त्यांचं आहे? हे फक्त आपल्यासाठी धडपड आहे, ते आपण समजून घ्यायला पाहिजे. आज रेनगरला बँक कोटेशनचं आमच्याकडे हे आलेलं आहे, जी आर आलेलं आहे रेनगरचं. किती आहे आता सध्या बँक कोटेशन किती आहे तुम्हाला भरता माहिती आहे का तुम्हाला? जवळपास तीन हजार काय तर आहे आम्हाला. तर त्या ठिकाणी स्मार्ट मीटर बसवण्यासाठी बावीस हजार रुपयाचा आम्हाला सरकारचा जी आर आलेला आहे. लगेच मास्तरांनी म्हटलं, आम्ही गरीब लोक बावीस हजार कुठून आणायचे म्हटलं. मोर्चा काढले, पन्नास हजार लोकांचा मोर्चा निघाला आणि कल्पना सुद्धा कोण करू शकत नाही. बावीस हजार आपण जरी बाजारात गेलं, पॅन्ट शर्ट किंवा काहीतरी कपडे काढायला गेलं तर बाराशे रुपयाला म्हणलं की आपल्याला आठशेला मागायला पण लाज वाटते, पण आठशेला हजार देऊन टाकू वाटतंय आणि जे दोनशेला मागतो याला काय कळतंय की नाही म्हणतो आपण बाहेर बसलेलं नाही. बावीस हजारचं लाईट मीटर त्यांनी फक्त पाचशे रुपयावर आणून ठेवलं, पाचशे रुपयाला. हा? अजून काय काय करायला पाहिजे आपल्याला तुम्ही ते सांगा.
आहे.
बोला बोला.
माझ्या फाईलचं फाईल भरलेलं आहे, वीस हजार रुपये भरलेला आहे. आणि इथं आलं तर इथं सगळं म्हणतात का बंद झालं, ते झालं, हे झालं म्हणतात मला. आणि इकडून कुठं पडायला तुम्ही तिकडं तिथं गेलं तर बंद झालं, तुम्हाला कसा होता सर? ते आलंच पाहिजे मला. खूप फिरून फिरले मी, कुठं मिटिंगमध्ये कुठं गेले, कुठं कुठं काय काय आहे म्हणून विचारलं मी, दिल्लीपर्यंत जाऊन आले, पण हे माझ्या फाईलचं काम व्हायला पाहिजे, कारण तिने मेलेले आहे, तिच्या भाषाचं नाव केलेलं आहे. खूप म्हणजे कामाचं तुम्ही कष्ट करू ना कुठच्या वगैरे समजून फिरले, मग हे काम होत नाही होत नाही म्हणून असं फिरायला त्यांनी सनीने आहे का ना सर? मग म्हणून मला हे काम व्हायला पाहिजे सर. तेवढंच माझे धन्यवाद.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर सत्तावन्न अडुसष्ट सत्तर, त्र्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस बेचाळीस.